Aawaz Maharashtracha.
गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून कोपरखैरणे येथील मिलेनियम एज्युकेशन चॅरिटेबल सोसायटी संचालित लॉरिएट हायस्कूलच्या वतीने रविवारी शेतकरी समाज मंदिर हॉल, कोपरखैरणे येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील आणि उपाध्यक्षा प्रभावती प्रकाश पाटील दाम्पत्यांचा शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. कोपरखैरणे येथील लॉरिएट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून आपल्या संस्थेच्या कार्यासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या अध्यक्ष प्रकाश पाटील आणि उपाध्यक्ष प्रभावती पाटील या गुरूंविषयी आदरपूर्वक प्रेम व्यक्त केले. शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विविध विषयांवर आधारित नृत्यकला सादर केली, तर एका चिमुरड्या मुलीने आपल्या बहारदार नृत्यातून आपली नृत्यकला सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या सखोल मार्गदर्शन केले. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून लायन्स क्लब सेंट्रल ठाणे येथील प्रतिनिधी रवी गुरनानी, संचालक डॉक्टर राजेश पाटील, ॲडव्होकेट प्रियंका पाटील आदींच्या हस्ते शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या व पेन्सिल किट यांचे वाटप केले. कोपरखैरणे येथील शेतकरी समाज सभागृहात या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या धार्मिक भावना मनात ठेवून सर्व शिक्षिकांनी आपल्या गुरूंचा सन्मान केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला पुष्करण, कार्यकारी अधिकारी लक्ष्मी कांबळे तसेच शिक्षिका रेखा पाटील, प्राची पाटील, प्रज्ञा पाटील, प्रेम पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण यादव व साधना जाधव यांनी केले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
शक्ति है. शिक्षक सृष्टि में निर्माण की अभिव्यक्ति है. शिक्षक उंगली पकड़े बच्चे का सहारा है. शिक्षक डूबती हुई कश्ती का किनारा है. शिक्षक तपते मौसम में बारिश के समान है. शिक्षक छोटे से परिंदे का बड़ा आसमान है.
You're a good soldier, choosing your battle. Pick yourself up and dust yourself off and back in the saddle.
तेरे जाप के बिना चले ये सांस तरह मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला।
Mangala Pushkaran. Every year we celebrate Guru Purnima with our parents, teachers and students. This year also we celebrated this festival in Shetkari Hall, Koparkhairane. Uh, there were many programs presented by our students uh, related to Guru Purnima. The uh, Lions Club officers were also invited for this uh, program. They donated bags and books for our students. It is a spiritual celebration. We show our gratitude towards our gurus for their best guidance. On this auspicious day, we show our gratitude towards our chairman, Mister Prakash Patil sir, and uh, Vice Chairman, Missus Prabhavati Patil ma'am, who played the key role of a guru in our school. Due to their guidance, our students became more disciplined and they learnt the values of life. Then uh, I would like to thank our chairman for giving us this advice. Thank you. I wish you all a very happy Guru Purnima.
Kiran Yadav. Guru Purnima का सेलिब्रेशन हमारा शेतकरी समाज हॉल में था. बहुत अच्छे से सेलिब्रेट किया गया प्रोग्राम. हमारे वाइस हमारे चेयरमैन सर प्रकाश पाटिल सर थे, वाइस चेयरमैन प्रभावती मैडम आए थे, गेस्ट भी आए थे लायंस हॉस्पिटल के, president doctor Patil sir, Rajesh Patil sir और रवि गुरनानी सर, और मतलब बहुत उन लोगों ने हेल्प भी की हमारी. हमने अच्छे से सेलिब्रेट किया है गुरु पूर्णिमा का, अपने गुरु को हमने सम्मान दिया. और वो जो चीफ गेस्ट आए थे उन्होंने हमारे जो आश्रम के बच्चे हैं उन्हें आ, क्या बोलते हैं, डोनेट किया, हाँ, बैग्स और बुक्स वगैरह. हर साल हर साल करते हैं, ये साल भी उन्होंने बैग्स और बुक्स ये डोनेट किया है. और हमारे बच्चों ने बहुत अच्छा परफॉर्मेंस किया, बहुत अच्छे से उन्होंने एक्साइटेड होके बहुत एनर्जेटिक परफॉर्मेंस दिया है. Thank you. Swapnali.
मिलेनियम एज्युकेशन संचलित लॉरेट हायस्कूलच्या वतीने अ, संस्थेचे स अध्यक्ष अ, प्रकाश पाटील सर, प्रभाव उपाध्यक्षा प्रभावती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमा अतिशय उत्साहामध्ये साजरी केली. अ, मुलांनी विविध प्रकारचे नृत्य करून आपले अ, कलागुणांना वाव दिला. अ, या दरम्यान पॅरेंट्सचा पण सहभाग अतिशय उत्साहात होता.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, कोपरखैरणे, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.